आमदार डॉक्टर राहुल आवाडे करणार छप्पन्न हजार आठशे अकरा वृक्षांची लागवड, इचलकरंजी विधानसभा आणि परिसरात राबवणार अनोखा उपक्रम. निवडणूक जिंकली, जल्लोष आणि आनंदोत्सव साजरा केला, पण ज्याच्या बळावर आपण हे यश प्राप्त केले त्या जनतेच्या प्रती असलेली आपली सामाजिक बांधिलकी आणि जनहित सार्थकी लावण्यासाठी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या छप्पन्न हजार आठशे अकरा मताधिक्यांइतकी संपूर्ण इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ आणि परिसरात वृक्ष लागवड करण्याचा संकल्प केला आहे. आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांचा हा संकल्प पर्यावरणाला बळ देणारा असाच आहे. निवडणुका झाल्या की गुलालाची उधळण आणि फटाक्याची आतषबाजी यासह जल्लोष साजरा केला जातो. त्यानंतर सत्कार सोहळा, जंगी मिरवणूक यामध्ये अनेक जण गुरफटून जातात. निवडणूक झाली की आपलं काम झालं या निकषावर जनतेकडे दुर्लक्ष होतं, परंतु या सर्व गोष्टींना दूर ठेवत आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी संपूर्ण मतदारसंघ परिसरात वृक्ष लागवड करण्याचा अनोखा संकल्प केला आहे. त्यांचा हा संकल्प शहरातच नव्हे तर संपूर्ण राज्यभरात चर्चेचा विषय ठरतो आहे. आमदार राहुल आवाडे यांच्या या अनोख्या संकल्पनेची सोशल मीडियावरही जोरदार चर्चा होत असून कौतुकाचा वर्षाव सुरू झाला आहे. सहकार महर्षी, निष्कलंक राजकारणी आणि समाजाप्रती असलेली बांधिलकी सदैव जोपासणारे माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांचे नातू आणि माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांचे सुपुत्र असलेले आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी आपल्या आजोबांच्या पर्यावरणाचे जतन या संकल्पनेला बळ देण्याचा छोटासा प्रयत्न या माध्यमातून केला आहे. माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे आणि माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना परिसरात केलेली वृक्ष लागवड राज्यातच नव्हे तर देशभरात नावलौकिकास पात्र ठरली आहे. त्याच धर्तीवर निवडणूक त्याच धर्तीवर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला मिळालेल्या मताधिक्या इतकी वृक्ष लागवड संपूर्ण मतदारसंघासह परिसरात करण्याचा संकल्प आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी केला आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर राहुल आवाडे यांना छप्पन्न हजार आठशे अकरा इतके मताधिक्य मिळाले आहे. पहिल्यांदाच विधानसभेत गेलेल्या आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी आपल्याला मिळालेल्या मताधिक्या इतकी झाडे लावण्याचा संकल्प सोडला आहे. त्यांचा हा संकल्प वस्त्रनगरी, औद्योगिक नगरी असलेल्या इचलकरंजीला वायू प्रदूषणापासून मुक्त होण्यासाठी पर्यावरणदृष्ट्या महत्त्वाचा आणि समृद्ध करणारा असा आहे.